तर बघा काय माहिती आहे, राज्याचे शालेय शिक्षण मंत्री यांनी एक मोठी घोषणा केली आहे. विद्यार्थ्यांना बालवयापासूनच शिस्त लागावी, त्यांच्यात देशाविषयी आदरभाव निर्माण व्हावा यासाठी NCCच्या राष्ट्रीय छात्र सेना धर्तीवर प्रशिक्षण देण्याचा सरकारचा विचार आहे. या संदर्भात NCCच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. राज्यात NCCची प्रशिक्षण केंद्रे वाढवावीत यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणार आहेत अशी माहिती त्यांनी दिली. राज्यात NCCचा विस्तार करण्यासंदर्भात मंत्रालयात काल बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत विविध मुद्द्यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीत कोणते विषय घेण्यात आले याची माहिती त्यांनी माध्यमांना दिली. ते म्हणाले की विद्यार्थ्यात देशाविषयी आदरभाव निर्माण व्हावा यासाठी स्वातंत्र्य दिनाच्या समारंभात देशभक्तीपर गीतावर कवायती सादर केल्या जातील. विद्यार्थ्यांच्या NCCच्या धर्तीवर प्रशिक्षण देण्याचा सरकारचा मानस आहे. यासाठी राज्यात NCCची प्रशिक्षण केंद्रे वाढवून <laughs> मिळावीत यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणार आहेत. आणि राज्यात सध्या 7 ग्रुप 63 युनिट्स असून यात 726 शाळा आणि महाविद्यालयातील 1,14,000 अधिक विद्यार्थी प्रशिक्षण घेत आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला प्रशिक्षण मिळेल असा सरकारचा विचार आहे. यासाठी केंद्र सरकारकडे प्रयत्न करणार आहे. तसेच विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी माजी सैनिक कल्याण मंडळाच्या पण मदतीने माजी सैनिकांची मदत घेण्यात येईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.